नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे जर खूप पाय दुखत असतील, कंबरदुखी होत असेल, गुडघेदुखी होत असेल तर ह्या सर्व गोष्टी बंद होण्यासाठी कोमट पाण्यासोबत सलग एकवीस दिवस तुम्हाला एक वस्तू घ्यायची आहे, ज्याच्यामुळे तुमचे पाय जे आहे ते व्यवस्थित होऊन जातील, गुडघेदुखी कमी प्रमाणामध्ये होईल आणि कंबरदुखी कमी प्रमाणामध्ये होईल. मंडळी, जेव्हा आपण एखादी इमारत बांधतो तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तिचा पाया. जर तुम्ही पायांकडेच लक्ष दिलं नाही तर मग तुम्ही कितीही सुंदर आणि भव्य इमारत बांधा, ती आतून कितीही चांगली असो पण ती कोसळणारच, कारण जिथे पायाच कमकुवत असतो तिथे इमारत टिकणं खूप अवघड होऊन बसतो. त्याचप्रमाणे मंडळी, आपल्या शरीराच्या इमारतीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे आपले पाय. जर तुमचे पाय कमकुवत असतील, तुमचे गुडघे दुखत असतील, कंबर कमजोर असेल आणि पायामध्ये त्राण राहत नसेल, पाय न निर्जीव आणि कमजोर झाल्यासारखे जर तुम्हाला वाटत असतील तर तुम जर तुमच्या पायांमध्ये काही समस्या निर्माण झाल्या असतील तर तुम्हाला तुमच्या पायांमध्ये जिने चढण्या उतरण्याची ताकद नसेल, चालण्या फिरण्यामध्ये दिक्कत येत असेल, कुठेही येण्या जाण्यामध्ये खूप त्रास होत असेल तर तुम्हाला osteorthritis किंवा सांधे आखडण्याची समस्या देखील जाणवू शकते. म्हणूनच जर तुम्ही तुमच्या पायांची काळजी घेतली नाही तर तुमचे शरीरही हळूहळू कमजोर होऊन अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पोहोचू शकतं. आता हे तुम्हाला ऐकायला थोडं वेगळं वाटू शकतं की आपण म्हणतो की म्हातारपणामध्ये तर या गोष्टी होणारच, पण याच्या मागे अजूनसुद्धा काही वेगळी कारणं आहेत आणि हीच स्थिती सुधारण्यासाठी आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी आज मी तुम्हाला काही उत्तम पदार्थांविषयी सांगणार आहे, ज्यांचं सेवन तुम्ही घरामध्ये राहून अगदी आरामामध्ये करू शकता आणि ज्या ज्या लोकांनी याचं सेवन केलं आहे त्यांना मी पाहते की ते वयाच्या साठ सत्तर ऐंशीव्या वर्षीही अगदी तरुणांसारखे आयुष्य जगतात. आपली सर्व कामे स्वतः करतात, चालतात, फिरतात, कुठेही येण्या जाण्यासाठी त्यांना कोणाचीही वाट पाहावी लागत नाही. ते अगदी एका तरुण व्यक्तीप्रमाणे आपलं आयुष्य जगतात. जर तुमच्याही पायांमध्ये अशक्तपणा जाणवत असेल, तुम्हाला सुद्धा नसा कमजोर झाल्यासारखं वाटत असेल, हाडं ठिसूळ झाली असतील, गुडघे वाकले असतील किंवा मग तुम्हाला वाटत असेल की आता तुमच्या शरीरामध्ये खूप अशक्तपणा येऊ लागला आहे, तुम्हाला चालता फिरता येत नाही आणि आपली कामं करण्यामध्ये खूप अडचण येत आहे, तर आज मी तुम्हाला काही उत्तम पर्याय, पदार्थ, काही सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे ज्यांचे परिणाम मी स्वतः पाहिले आहेत. हे असे व्यायाम आणि पदार्थ आहेत की जर तुम्ही त्यांचे सेवन केलं आणि सोबतच व्यायाम केला तर खूप लवकरच तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला एका नव्या ऊर्जेचा अनुभव येईल, तुमच्या शरीरातील अशक्तपणा नाहीसा होईल आणि हळूहळू तुम्ही पूर्वीसारखे सामान्य जीवन जगू शकाल. मैत्रिणींनो, मित्रांनो, जर तुमची प्रकृती बरी असेल तर मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ अशा प्रत्येक व्यक्तीला पाठवा ज्याला याची गरज आहे, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाचे तरी आयुष्य बदलू शकते.
आता मंडळी, आपला पहिला उत्तम पर्याय आहे तो म्हणजे हरभरे किंवा मग आपण त्यांना काळे चणे म्हणतो. जर तुम्ही काळ्या हरभऱ्यांचा वापर केला तर त्यात भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं शरीर कमजोर होऊ लागतं. हळूहळू आपले स्नायू कमजोर पडून आकुंचन पावू लागतात. याशिवाय हरभरे खाण्याचे अनेक फायदे आहेत. यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी थ्री देखील आढळते. सोबतच यामुळे आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो आणि आपली ऊर्जा पातळी म्हणजेच एनर्जी लेवल वाढण्यास सुरुवात होते. जर तुम्ही हरभऱ्यांचं सेवन नियमित केलं तर तुम्हाला हळूहळू जाणवेल की तुमच्या शरीरामध्ये एका नव्या ऊर्जेचा संचार होऊ लागला आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये हरभरे खूप उपयुक्त मानले जातात. तुम्ही पाहिलं असेल की जुन्या काळापासून आपण हरभऱ्यांचा वापर करत आलो आहोत. हरभऱ्यांचं सेवन कसं करावं? सर्वात आधी एक मूठभर हरभरे रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर त्या हरभऱ्यांमध्ये मीठ, तिखट, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून त्याचं सेवन करा. तुम्ही त्यात लिंबू पिळल्यास त्याची चव आणखी छान लागेल आणि तुम्ही ते सहज खाऊ शकाल. बरेच लोक चवीमुळे काळे हरभरे खाणे टाळतात, परंतु प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तीने हरभऱ्यांचं सेवन नियमितपणे केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा टिकून राहील. आपला दुसरा उत्तम पर्याय आहे ते म्हणजे बीट. आयुर्वेदामध्ये बीटला रक्तवर्धक मानलं जातं, म्हणजेच रक्त वाढवणारी भाजी. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये बीटाचा समावेश केला तर तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता आणि रक्ताभिसरणाची समस्या दूर होण्यास खूप मदत मिळते. जसजसे तुमची तुम्ही बीटाचे सेवन करत जाल तस तशी तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघेल. यामुळे तुमच्या नसा मजबूत होतील, रक्ताभिसरण सुधारेल आणि शरीरामध्ये ऊर्जा येईल. याशिवाय तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये कुठेही दुखत असेल किंवा सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यातही हे खूप फायदेशीर ठरेल. म्हणूनच डॉक्टर ज्या लोकांनी लोकांना रक्ताची कमतरता असते त्यांना बीट आणि डाळिंब खाण्याचा सल्ला देतात. आपल्याकडे साधारणपणे लोक बीट खाणं टाळतात, ज्यामुळे शरीरामध्ये रक्ताची कमतरता निर्माण होते आणि कालांतराने शरीरामध्ये खूप अशक्तपणा आणि इतर समस्या सुरू होतात. बीटाचं सेवन कसं करावं? तुम्ही बीटाचा रस काढून पिऊ शकता. बाजारामध्ये चांगला रस मिळतो, पण माझा वैयक्तिक सल्ला हा आहे की तुम्ही घरीच ताजा रस काढून प्या, जो शरीराला फायदेशीर ठरतो. रस आवडत नसेल तर तुम्ही त्याची भाजी बनवून खा किंवा मग सर्वात उत्तम पर्याय जर म्हणाल तर त्याचे लहान तुकडे करून त्यावर मीठ, तिखट, लिंबू, कांदा आणि टोमॅटो घालून कोशिंबीर म्हणून जेवणासोबत खाऊ शकता. जेवणासोबत जर तुम्ही याचा आहारामध्ये समावेश केला तर तुम्हाला हे खाणं खूप सोपं जाईल आणि हळूहळू तुमच्या शरीरातील रक्ताभिसरण देखील वाढू लागेल. मंडळी, आणि सोबतच एक महत्त्वाची सूचना ही आहे, जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास होत असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ल्यानेच तुम्ही बीट सेवन करावं. आपला तिसरा उत्तम पर्याय जो आहे तो म्हणजे सुंठ. म्हणजे सुकवलेल्या आल्याची पावडर ही आपल्या सांध्यांसाठी खूप फायदेशीर असते, कारण ती दाहक विरोधी असते. आपल्या गुडघेदुखी, सांधिवात किंवा गुडघ्यांवरील सूज किंवा इतर कोणत्याही सांधेदुखीसाठी सुंठ खूप फायदेशीर मानली जाते. तुम्ही हिला पाण्यात मिसळून घेऊ शकता. मैत्रिणींनो, जर तुम्ही रोज सुंठ पावडरचा वापर आपल्या आहारामध्ये केला तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या सांध्यांमधील वेदना आणि चालण्या फिरण्यातील अडचण कमी झाली आहे. त्याचबरोबर सूज आणि इतर कोणत्याही सांध्यातील वेदना कमी करण्यास सुंठ मदत करते. पण तुम्हाला याचा वापर नियमितपणे करावा लागेल, कारण जसजसं तुम्ही याचा वापर करत राहाल तसतशी तुमची वेदना कमी होऊ शकते. आता आपण जाणून घेऊया की याचं सेवन नक्की कसं करावं. तुम्हाला एक चमचा सुंठ पावडर एक ग्लास पाण्यामध्ये मिसळायचे आहे. त्यानंतर ते मंद आचेवर थोडा वेळ उकळवायचं आहे. जेव्हा पाणी उकळून एक ग्लासचे अर्धा ग्लास होईल तेव्हा ते एका ग्लासामध्ये काढून घ्या आणि दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी एकदा तुम्ही त्या सुंठेच्या त्या सुंठेच्या काढ्याचं सेवन करू शकता. यामुळे तुम्हाला वेदना आणि सुजेमध्ये लवकरच आराम मिळेल. सोबतच तुमचं रक्ताभिसरणसुद्धा हळूहळू सुधारू लागेल. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. हल्ली प्रत्येक जण हेच विचारतो आहे की आम्हाला कॅल्शियमसाठी एखादं औषध सांगा, पण कोणीही मॅग्नेशियमबद्दल बोलायला तयार नसतं. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम दोन्ही आपल्या शरीरासाठी आणि हाडांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणूनच मंडळी, आपला चौथा उत्तम पर्याय आहे तो म्हणजे भोपळ्याच्या बिया. यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये आढळतं. जर तुम्ही याचे नियमित सेवन केले तर तुमची हाडे मजबूत होऊ लागतील. हळूहळू तुम्हाला जाणवेल की कमजोर हाडांमुळे तुम्हाला कुठे पडण्याची भीती वाटत होती किंवा मग सांधे घसरण्याची समस्या होती, त्यात तुम्हाला खूप आराम मिळत आहे. याचं सेवन कसं करायचं? तुम्ही दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी एक चमचा भोपळ्याच्या बिया पाण्यासोबत घेऊ शकता. रोज एकदा याचं सेवन केल्यास तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम दिसतील. मंडळी, मी पाहते की जेव्हा आपले वय साठ ते ऐंशीच्या दरम्यान असतं तेव्हा बहुतेक लोक विचार करतात की आता आराम करण्याची वेळ आली आहे, आता आपले गुडघे हातपाय साथ देत नाहीत, म्हणूनच घरातच आराम करावा. पण असे करणे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण तुम्ही जितका जास्त आराम कराल तितकं तुमचं शरीर अधिक कमजोर होत जाईल आणि दीर्घकाळ आराम केल्याने तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागेल. तुमचे संपूर्ण शरीर इतके कमजोर होऊ शकते की एक वेळ अशी येईल की तुम्ही एक पाऊलही चालू शकणार नाही. म्हणून मंडळी, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कितीही चांगला आहार घ्या, त्यात calcium, magnesium, vitamin D three किंवा काहीही असो, पण जर तुम्ही तुमच्या शरीराचा वापर केला नाही, त्याचा सदुपयोग केला नाही तर या सर्व खाल्लेल्या गोष्टी शरीराला कधीच लागणार नाही, म्हणजेच त्या पचणार नाही आणि त्यांचा उपयोगसुद्धा व्यर्थ जाईल. म्हणूनच साठ ते ऐंशी वयोगटामध्ये शरीर सक्रिय ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे तो म्हणजे चालणे. जरी तुम्हाला जास्त चालता येत नसेल तरी दोन पावले चाला. जेव्हा तुम्ही हा आहार घ्याल आणि सोबत चालाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरामध्ये पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा येऊ लागली आहे. जर पहिल्या दिवशी तुम्ही पाच मिनिटे चाललात आणि त्यानंतर तुम्हाला चालवत नसेल तर पाच मिनिटे विश्रांती घ्या आणि पुन्हा उठून चालण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे मंडळी तुम्हाला हळूहळू चालण्याचा वेळ वेग वाढवायचा आहे आणि त्याचबरोबर वेळसुद्धा वाढवायचा आहे. आज पाच मिनिटे चाललात, उद्या दहा मिनिटे चाला, उद्या सात मिनिटे चाला, त्यानंतर दहा मिनिटे चाला. जर तुम्ही असाच विचार करत असाल मी फक्त काही गोष्टी खाईन आणि एकदम तरुण होईन तर तसं होणं शक्य नाही. पण हळूहळू जर तुम्ही मेहनत केली, नियमित चालायला लागला तर मी मानते की एका दोन दोन महिन्यांमध्येच तुम्हाला स्वतःमध्ये एक फरक दिसेल. तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या हाडांमध्ये तुम्हाला एक असा बदल जाणवेल ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुम्ही पूर्वीपेक्षा खूप चांगले चा झाला आहात. चालण्या फिरण्यातही तुम्हाला खूप आराम मिळेल आणि तुमची अर्ध्याहून अधिक कामे जी तुम्ही करू शकत नव्हता ती आता तुम्ही करू शकता. म्हणूनच चालणे सर्वोत्तम आहे. तुम्हाला रोज चालायचे आहे, जितके शक्य आहे तितके नक्की चाला. चालण्यामुळे आपल्या सांध्यांना योग्य प्रमाणामध्ये ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. आपले सांधे कधीही आखडत नाही किंवा मग आणि त्यांच्या सांध्यांमध्ये एक नवीन ऊर्जा येते. तुमच्या स्नायूंना ताकद मिळवण्यासाठी सुद्धा चालण्याचा व्यायाम मदत करतो. मंडळी, आता आपण पाचव्या आणि सर्वात महत्त्वाच्या शेवटच्या पौष्टिक पदार्थांबद्दल बोलणार आहोत, जो आपला एक उत्तम पदार्थ आहे. दूध ही एक अशी गोष्ट आहे जिचा वापर आपण सर्व करतो, पण असं दिसून येतं की जे लोक वयाची साठी ओलांडतात त्यापैकी बऱ्याच लोकांना दूध पचत नाही. काही कारणांमुळे त्यांना दुधाचा वास येतो, दूध प्यायल्यानंतर त्यांचं पोट खराब होतं किंवा मग त्यांना उलटीसारखा सा समस्या देखील जाणवते. तर जर तुम्हाला दूध व्यवस्थित पचत नसेल तर तुम्ही दुधाऐवजी दह्याचा वापर करावा. मंडळी, दह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दह्याचं सेवन दिवसा करावे, रात्री करू नये, कारण दही थंड असतं, त्यामुळे रात्री खाल्ल्यास ते काही लोकांना बाधू शकतं. पण दह्याचं सेवन जर तुम्ही दिवसा काहीही न घालता म्हणजे साखर किंवा मीठ तिखट न घालता केलं तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. मंडळी, दह्यातील कॅल्शियममुळे तुमची हाडे मजबूत होतात, तुमचं रक्ताभिसरण सुधारतं आणि तुमच्या शरीरातील इतर कोणत्याही प्रकारच्या त्रासावरती ते मदत करतं. कॅल्शियमची गोळी खाण्यापेक्षा दही खाणं केव्हाही उत्तम आहे. आणि जर काही लोकांना दही देखील सहन होत नसेल तर तुम्ही ताकाचं सेवन करू शकता. सुरुवातीला थोडे थोडे ताक प्या प्यायला घ्या, सुरुवात करा आणि जर ते तुम्हाला पूर्णपणे सहन झाले तर हळूहळू तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. मित्र हो, हे तुमच्यासाठी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. मंडळी, आता आपण दोन सोप्या व्यायामांविषयी बोलणार आहोत जे शरीरासाठी, सांध्यांसाठी आणि गुडघ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. व्या या व्यायामांचा फायदा हा आहे की यांचा कोणताही दुष्परिणाम होणार नाही. उलट यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक नवी ऊर्जा आणि ताकद येईल. कोणत्याही वयाची व्यक्ती हे व्यायाम करू शकते. पहिला व्यायाम आहे तो म्हणजे ब्रिज एक्सरसाइज.
यासाठी तुम्हाला आपल्या अंथरुणावरती सरळ झोपून दोन्ही गुडघे वाकवायचे आहेत. हात जमिनीवर सरळ ठेवायचे आहे आणि कंबर उचलून एक सेकंद धरून ठेवायचे आहे. तुम्ही जितकी कंबर उचलू शकता तितकीच उचला आणि धरून ठेवा. मंडळी, हा आपला कमरेचा व्यायाम आहे आणि यामुळे आपल्या गुडघ्यांवर आणि पायांवर दाब येऊन स्नायूंना ताकद मिळते, पायांचे रक्ताभिसरण वाढते, कंबरदुखी कमी होते आणि कमरेला मजबूती येते. नितंबांसाठी सुद्धा हा एक उत्तम व्यायाम मानला जातो. हा आपल्या कमरेपासून ते संपूर्ण पायांपर्यंत सर्वोत्तम व्यायाम आहे. हा व्यायाम करताना आरामामध्ये कंबर उचला, एक दोन सेकंद थांबून खाली आणा, लगेच उचलून लगेच खाली आणू नका. सुरुवातीला ते पाच ते दहा वेळा करा आणि सरावाने ते पंधरा ते वीस वेळा करायला सुरुवात करा. हळूहळू तुम्ही तीस ते चाळीस वेळाही करू शकतात. ज्याची जितकी क्षमता आहे त्याने तितकाच व्यायाम करावा. पहिल्या दिवशी व्यायाम केल्यावर तुम्हाला थोडे दुखेल, तुम्हाला वाटेल की अरे रे, व्यायाम केल्याने माझे दुखणे तर आणखी वाढले आहे. पण मंडळी, त्याला घाबरू नका. सुरुवातीला कोणताही नवीन व्यायाम करायला घेतल्यावर थोडं दुखतंच, पण त्यात घाबरण्यासारखं काहीच नाही. जसजशी तुम्हाला व्यायामाची सवय होईल तसतसं तुमचं दुखणं कमी होईल, ताकद वाढेल, चालण्या फिरण्यामध्ये आराम मिळेल आणि तुम्हाला जाणवेल की हा व्यायाम खूप आधी सुरू करायला हवा होता. आपला दुसरा व्यायाम आहे पाय उचलण्याचा व्यायाम. यामध्ये आपल्याला आपला एक पाय सरळ वर उचलायचा आहे, एक सेकंद धरून ठेवायचा आहे आणि हळूवारपणे खाली आणायचा आहे. दोन्ही पायांनी एक एक करून हा व्यायाम करा. मंडळी, आपल्या पायांना मजबूत करण्यासाठी हा सर्वोत्तम व्यायाम आहे. याचा कोणताही दुष्परिणाम नाही, म्हणजेच यामुळे तुमच्या पायांना काहीही नुकसान होत नाही. हा व्यायाम करायला सुरुवातीला थोडा अवघड वाटेल, तुम्हाला वाटेल की हा खूप अवघड व्यायाम प्रकार आहे, मला माझाच पाय उचलत नाहीये, पण तुम्हाला हळूहळू सुरुवात करायची आहे. समजा मी माझा पाय सहजपणे खूप वर उचलू शकते, तर मग तुम्हाला तितकं जमल जमत नसेल तर तुम्ही जितका उचलू शकता, अगदी थोडा जरी उचलला तरीसुद्धा चालेल, पण तो आरामामध्ये उचला आणि आरामामध्ये खाली ठेवा. एक एक गोष्ट लक्षात ठेवा, पाय झटक्याने वर उचलून खाली सोडून द्यायचा नाही. तसं केल्यास व्यायामाचा काहीच उपयोग होत नाही, उलट नुकसानच होऊ शकतं. तुम्हाला पाय आरामात उचलायचा आहे आणि तितक्याच आरामामध्ये खाली आणायचा आहे. पाय उचलण्यात आणि खाली आणण्यात किमान एक ते दोन सेकंद लागलेच पाहिजेत, यामुळेच तुमच्या पायांमध्ये ताकद येईल. तुम्ही पाय कितीही कमी उचला, पण सुरुवातीला दोन्ही पायांनी किमान दहा दहा वेळा तरी हा व्यायाम करायचा आहे. हळूहळू सरावाने आणि आपल्या शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही तो वीस ते तीस वेळा नक्कीच करू शकता. हा खूप फायदेशीर आणि उत्तम व्यायाम प्रकार आहे. तुम्ही हा व्यायाम नियमितपणे करा आणि तुम्ही पाहाल की तुमच्या पायांमध्ये एक नवी शक्ती येऊ लागली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली का? तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.